मंडळी, आज कांद्यापासून बनवलेल्या पदार्थांसाठी बाजारात तिपटीने भाव आहेत. जसं की कांदा पावडर असेल, कांदा मसाला असेल, कांदा भजी असेल किंवा मग सूप आणि सॉस तयार करताना देखील चवीसाठी कांद्याचा वापर केला जातो. मग हेच सगळं बनवण्यासाठी लागणाऱ्या माझ्या बळीराजाच्या कांद्याला भाव का मिळत नाही? नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या या कांदा विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. चला तर मग आपल्या आजच्या मूळ विषयाला सुरुवात करूयात. मंडळी, आज आपल्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य नाही तर काळजी आणि नाराजीचं सावट आहे आणि याला कारण फक्त एकच, कांद्याला भाव नाही. आपल्या बळीराजाचं काबड कष्टाने उगवलेलं लाल सोनं म्हणजे कांदा, पण आज तेच लाल सोनं सरकारने पायाखाली तोडवल्यासारखं वाटतंय. चाळीतला साठवलेला कांदा आता सडायला लागलाय. त्यामुळे कांद्याने नाही तर सरकारने माझ्या शेतकऱ्याला रडवले असं म्हणायला वावगं ठरणार नाही. ऑक्टोबर पर्यंत थांबू, दर वाढेल असा विचार करून आपली मेहनत, खर्च आणि आशा मागील सहा ते सात महिन्यापासून चाळीत अक्षरशः बंद करून ठेवली. पण आता तोच कांदा सडू लागल्याची भीती मनात घर करून बसली आहे. चाळीत साठवलेला कांदा साधारण ऑक्टोबर मध्ये बाहेर निघायलाच पाहिजे, अन्यथा सड जास्त प्रमाणात होईल या भीतीने केलेला सगळा खर्च पाण्यात जाईल की काय असे वाटते. यामुळे शेतकऱ्यांमध्ये अक्षरशः संतापाची लाट उसळली आहे. आज कांदा उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत, रास्ता रोको आंदोलन चालू केलं आहे. यामुळे आपल्या बळीराजाची नक्की मागणी काय आहे ऐकूया एका छोट्याशा व्हिडिओमधून.
खरं तर उन्हाळ कांदा हा पाच महिन्यापासून जो विक्री होतोय त्याचा दर हा बा नऊशे ते हजार रुपये किंवा जास्तीत जास्त बाराशे रुपये का कांदा हा बाजारामध्ये विक्री होतोय. हे सर्व विक्री होत असताना कांद्याचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल पंधराशे रुपये हा उत्पादन खर्च आहे कांद्याला आणि त्याची या ठिकाणी पडताळ पण बसत नाही. खरं तर दोन ते अडीच अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल हा कांदा उत्पादकांना दर मिळाला पाहिजे, तर कुठंतरी शेतकऱ्यांना त्याचे दोन रुपये मिळतात. हे सर्व करत असताना आज केंद्र व राज्य सरकारने नाफेड आणि एन सी सी एफ या संस्थेमार्फत कांदा जो खरेदी केला आहे तो पण आज कुठंतरी बाजारामध्ये विक्रीसाठी येऊ राहिला आणि तो विक्रीसाठी येत असताना आज दसरा बी संपला, आज पाच महिनेही झाले तरी शेतकऱ्याचा कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होऊ राहिला. या अनुषंगाने जो नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफनी हा कांदा बाहेर विक्रीसाठी काढू नये.
उन्हाळी कांद्याला गेल्या आठवड्यामध्ये साधारण सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत असताना गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पुन्हा त्यात दीडशे ते दोनशे रुपयांची घसरण झाली आहे. सध्या सरासरी दर एक हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल असल्याने शेतकऱ्यांमध्ये अक्षरशः संतापाची लाट उसळली आहे. मार्च एप्रिल पासून साठवून ठेवलेला कांदा पाच ते सहा महिन्यानंतरही बाजारात उत्पादन खर्चापेक्षा कमी दराने विक्रीसाठी आला आहे.
त्यात यावर्षी झालेल्या मोठ्या अतिवृष्टीमुळे चाळीत साठवलेला कांदा खराब होण्याची शक्यता असल्याने कांदा खराब होण्याची भीती आहे. साधारण आपण जर कांदा निर्यातीचा आकडा पाहिला तर एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये निर्यात धोरणामुळे चार लाख एकोणसत्तर हजार मेट्रिक टन कांदा निर्यात झाला असून सरकारला एक हजार छत्तीस कोटींचे परकीय चलन देखील मिळाले आहे. हीच कांदा निर्यात जास्त वाढवण्यासाठी अमेरिका आणि युरोपियन देशांमध्ये देखील सरकारने कांदा निर्यात वाढवावी, तसेच उत्कृष्ट दर्जाच्या निर्यातक्षम कांद्यासाठी शेतकऱ्यांना बियाणे पुरवले पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये निर्यात वाढवून देशाच्या परकीय चलनात भर पडेल. यासाठी सरकारने योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी लासलगाव बाजार समितीच्या संचालिका सुवर्णा जगताप यांनी देखील केली आहे. तसेच सध्या निर्यात केलेल्या उत्पादनावरील शुल्क आणि करांमध्ये सूट दर केवळ एक पॉईंट नऊ टक्के इतकाच आहे. मात्र सरकारने हा दर पाच टक्क्यांपर्यंत वाढवल्यास भारतीय कांदा निर्यातदारांना जागतिक बाजारपेठेत अधिक सक्षमतेने स्पर्धा करता येईल, असेही भारतीय फलोत्पादन निर्यात संघटनेचे उपाध्यक्ष विकास सिंह यांनी बोलले. सोबतच स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी देखील राज्य सरकार आणि केंद्र सरकारने योग्य तो निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या कष्टाला न्याय द्यावा आणि कांद्याला बाजारभाव मिळावा अशी मागणी केली आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या जवळच्या कांदा बाजारपेठेमध्ये किती बाजारभाव मिळतोय आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हे रास्ता रोको आंदोलन फक्त आंदोलन नाही तर शेतकऱ्यांच्या कष्टाला भाव मिळण्यासाठीची शेतकऱ्यांची एक प्रकारची तळमळ आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या बाकी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील पाठवायला विसरू नका. सोबतच असेच कांदा विषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.